तर पहा, काल आपण नफा तोटा या भागावरील बेसिक बेसिक उदाहरणं पाहिलेली आहेत. आता आज आपल्याला या प्रकारावरती परीक्षेमध्ये वेगळी आणखीन कशा प्रकारची उदाहरणं येतात हे पाहायचं आहे. पहा बघा, पहिलं तुमच्या समोर गणित आलेलं आहे. एक घड्याळ दहा टक्के नफ्याने विकण्याऐवजी दुकानदाराने काय केलं, चाळीस टक्के नफ्याने ती विकली. त्याला वाटलं आपण थोडासा जास्त नफा कमवायला हवा, तर दुकानदाराला दोनशे दहा रुपये जास्त मिळतात. तर मग सांगा त्या घड्याळाची मूळ किंमत किती होती? बघा, फार सोपा असा हा प्रश्न आहे. फक्त प्रश्नामध्ये काय दिलंय आणि त्याचं त्रैराशिक कसं मांडायचंय हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. इकडे लक्ष द्या. आता या गणितामध्ये काय केलंय पहा, एक दुकानदार होता, त्याला एक वस्तू दहा टक्के नफ्यानं विकायची होती, पण पुन्हा त्याला काय वाटलं की आपण ही वस्तू चाळीस टक्के नफ्यानं विकावी. मग जेव्हा त्याने दहाच्या ऐवजी ती वस्तू चाळीसने विकली तेव्हा त्याला काय झालं, दोनशे दहा रुपये त्या ठिकाणी एक्स्ट्रा भेटले. तर आपल्याला त्या वस्तूची शंभर टक्के किंमत काढायची आहे. मूळ किंमत म्हणजेच काय, तर त्या वस्तूची शंभर टक्के किंमत. तर जेव्हा प्रश्नामध्ये पहिलाही नफाच असतो आणि दुसरा सुद्धा नफाच असतो पहा, म्हणजे दोन्ही ठिकाणी नफा दिलेला असतो. अशा वेळी काय करायचं, नफा नफाची वजाबाकी करायची पहा. किंवा जर दोन्ही ठिकाणी तोटाच जर दिला असेल तर अशा वेळी तोट्याची सुद्धा काय करायची, वजाबाकीच करायची. आणि तिसरा एक प्रकार आहे याच्यामध्ये, जेव्हा नफा आणि तोटा एकत्र दिला जातो अशा वेळी मात्र दोन्हींची काय करायची, बेरीज करायची आहे. आता इथे दोन्ही ठिकाणी आपल्याला नफाच दिलाय पहा, म्हणून मोठ्या दिलेल्या नफ्यामधून काय करायचं, छोटा दिलेला नफा वजा करून घ्यायचा. चाळीस टक्के मधून जर दहा टक्के वजा केले तर किती शिल्लक राहतील? आता तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का, दुकानदाराने काय केलं, आणखीन तीस टक्के नफा जास्त खायचा ठरवला, बरोबर आहे. जेव्हा त्याने तीस टक्के नफा जास्त खायचा ठरवला तेव्हा त्याला दोनशे दहा रुपये जास्त मिळाले पहा. म्हणजे तीस टक्केसाठी किती रक्कम मिळाली त्याला, दोनशे दहा. तर आपल्याला कितीसाठी काढायची, त्या वस्तूची एकूण किंमत म्हणजे शंभर टक्केसाठी आपल्याला किंमत काढायची आहे. बाकी तुम्हाला मी सेकडेवारीमध्ये शिकवलेलं आहे. ज्या कोणत्या त्रैराशिकमध्ये दोन संख्या आहेत त्यांना वर घ्या, म्हणजे शंभर गुणाकारामध्ये दोनशे दहा आणि जी काही राहिलेली तीस टक्के आहे ती खाली घ्या. सांगा कोणी कुणाला भाग द्यायचा, शून्याला शून्य कट करा, तीन एक तीन, तीना सत्त एकवीस आणि दोन शून्य राहिलेले जशास तसे. म्हणजे त्या घड्याळाची मूळ किंमत बरोबर किती होती? सातशे रुपये होती. परत एकदा समजून घ्या, जर दोन्ही ठिकाणी नफा नफा आलेला असेल तर दोन्ही नफ्यांची काय करायची? वजाबाकी करायची आणि आलेल्या वजाबाकी बरोबर जी कोणती वाढीव किंमत आहे ती ठेवायची आणि एकूण किंमत म्हणजे शंभर टक्केला किती. घ्या मग लिहून आता, काय अडचण नाही. मग असं गणित आलं तर येईल सोडवता आता. पहा मग पुढचा प्रश्न आहे पहा, एक पुस्तक पंधरा टक्के नफ्याने विकले, जर ते आठ टक्के नफ्याने विकले असते तर दुकानदाराला छप्पन्न रुपये कमी मिळाले असते. सॉरी हा, नफा आणि कमी मिळाले असते. पा पंधरा टक्के नफ्याने आठ टक्के नफ्याने जास्त असायला पाहिजे. हा, पहिल्यांदा जास्त नफा झालाय, दुसऱ्यांदा कमी झालाय, बरोबर आहे, कमी मिळायला पाहिजे. तर त्या पुस्तकाची खरेदी किंमत किती? बघा थोडासा प्रश्न चेंज केलाय पण सोडवायची पद्धत तुम्हाला तीच आहे. पहा, पहिल्यांदा दुकानदारानं जास्त नफा खायचा ठरवला आणि पुन्हा त्याला वाटलं लय जास्त खायलोत, आता थोडा कमी खायला पाहिजे, पण बेसिक तेच. हां, ज्यांना लक्षात आलं नाही त्यांनी पहा इकडे. आता या प्रश्नामध्ये दुकानदाराने अगोदर जास्त नफा खायचं ठरवलं आणि नंतर त्याला काय वाटलं, आपण एवढा नफा खाणं चुकीचं आहे, आपण थोडा कमी नफा खायला हवा. म्हणजे पुन्हा बेसिक तेच आलं. पहा, पंधरा टक्के मधून जर आठ टक्के मायनस केले तर किती टक्के नफा कमी खायचा ठरवलाय त्याने? किती, सहा का सात? सात टक्के नफा कमी खायचा ठरवला आणि सात टक्के नफा जर कमी खायचा ठरवला तर त्याचं किती रुपये नुकसान झालं या ठिकाणी? छप्पन्न रुपये त्याला कमी मिळालेले आहेत. जर सात टक्के बरोबर छप्पन्न रुपये असतील तर मग त्या वस्तूची मूळ किंमत म्हणजे शंभर टक्के बरोबर किती असायला हवे? पहा, मांडा यांचं त्रैराशिक शंभर गुणाकारामध्ये आहे छप्पन्न भागिले सात. कुणी कुणाला भाग द्यायचा? सातने छप्पनला देऊ, कितीचं जाईल सातने छप्पनला? आणि दोन शून्य राहिलेली जशास. किती आली त्या वस्तूची मूळ किंमत बरोबर? आठशे रुपये. आली का सर्वांची? काय अडचण नाही. पहा पुढचा प्रश्न सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सेम दिलेला आहे. पहा, एका विक्रेत्याने एक कपाट शेकडा वीस टक्के नफ्याने विकले. जर त्याने ते कपाट पंचवीस टक्के नफ्याने विकले असते तर त्याला पन्नास रुपये जास्त मिळाले असते.
तर तुम्ही तोंडी सुद्धा याचं उत्तर सांगू शकता. पहा, इतकी सोपी ट्रिक्स तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेली आहे. तोंडी उत्तर येऊन जाईल. पहा बघा, दोन्ही नफ्यातला फरक किती आहे? पाच. पाच टक्केला किती? पन्नास रुपये. तर शंभरला किती? शंभर गुणुले पन्नास भागिले पाच. तोंडीच उत्तर आलं. किती आलं? हजार. का सोडवून द्यायचंय विवेक? सोडवायचंय? आले? नक्की आले? काहीच अडचण नाही. चलू पुढे. पहा मग पुढचं काय दिलंय आणि सोडवा. एका दुकानदाराने एक पंखा सेकडा पंधरा टक्के नफ्याने विकला, ज तर त्याला नव्वद रुपये जास्त घेऊन तो पंखा विकला असता तर त्याला वीस टक्के नफा झाला असता, तर त्या पंख्याची खरेदी किंमत किती? बघा, फक्त प्रश्न विचारण्याची पद्धत चेंज केली पण प्रश्न तोच आहे. पहा, हा नफा नफा वजा करा आणि जास्तीचे पैसे ठेवा. या प्रश्नामध्ये सुद्धा आपल्याला काय केलंय, दोन्ही नफे सोबत देण्याऐवजी पंधरा टक्के नफ्याने विकला. आता त्याला काय वाटलं की बाबा आपल्याला आणखी नव्वद रुपये याच्यामध्ये जास्तच कमवायचे. मग नव्वद रुपये जास्त कमवण्यासाठी त्याने तो पंखा कितीला विकला, वीस टक्के नफ्याने विकला. जिथं पंधरा टक्के नफ्याने विकायचा होता तिथे त्याने काय केला, वीस टक्के नफ्याने विकला. म्हणजे पाच टक्केला त्याला एक्स्ट्रा किती रुपये मिळाले, हा नव्वद रुपये मिळाले आहे की नाही. तर शंभरला किती? बघा प्रश्न वाचायचा, डोक्यातल्या डोक्यात कॅल्क्युलेशन करायचं. तुमच्या डोक्यामध्ये सुद्धा एक छोटंसं फास्ट असं कॅल्क्युलेटर असतंय पहा. तर बघा पाचने जर भाग दिला तर पाच दोन्ही दहा आणि नऊ दोन्ही किती आणि वर किती शून्य, दोन शून्य. त्या काय पंखाचं आहे का, पंख्याची मूळ किंमत बरोबर किती आहे, एक हजार आठशे रुपये आहे. काय अडचण याच्यामध्ये? काही सुद्धा अडचण नाही. पहा प्रकार पुढचा असं दिलंय पण प्रश्न तोच आहे जो की तुम्हाला मी सांगितला. इथे नफ्याऐवजी काय दिलंय, फक्त तोटा दिलेला आहे. पहा तीच ट्रिक्स तुम्हाला या ठिकाणी वापरायची आहे. एका विक्रेत्याने एक पलंग सेकडा दहा टक्के तोट्याने विकला जर तर त्याला काय झाले, तीनशे रुपये जास्त घेऊन विकला असता तर शेकडा दहा टक्के नफा झाला असता, तर त्या पलंगाची खरेदी किंमत किती? बघा इथे दहा टक्के तोटा आणि दहा टक्के नफा दिलाय. तुम्हाला मी सांगितलंय जेव्हा गणितामध्ये नफा आणि तोटा एकत्र दिला जातो त्यावेळी त्यांची काय करायची आता बेरीज करायची, हा? आणि दिलेल्या बेरजेबरोबर वाढीव रक्कम तेवढी ठेवायची. सांगू का थांबू? किती? पंधराशे. किती जणांचं आलंय पंधराशे? बर पहा इकडे लक्ष द्या.
आता इथे आपल्याला नफा आणि तोटा दिलाय, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. नफा दहा टक्के आणि तोटा पण दहा टक्के मिळून झाले या ठिकाणी वीस टक्के आणि वीस टक्केला आपल्याला किती दिलेत? तीनशे रुपये. तर त्या वस्तूची शंभर टक्के किंमत आपल्याला काढायची आहे. पहा मग आता शंभर गुणाकारामध्ये तीनशे भागाकारामध्ये वीस, बघा वीसा पाचा शंभर, पाच त्रिक पंधरा आणि पंधरावरती दोन शून्य जशास तसे. त्या पलंगाची मूळ खरेदी किंमत बरोबर किती आलेली आहे? पंधराशे रुपये. हं? वाटलं तर खाली टीप म्हणून लिहून घ्या. काय लिहिता? नफा आणि तोटा एकत्र आल्यानंतर नफा आणि तोट्याची काय करावी? बेरीज करावी. दुसरी टीप लिहा, नफा न नफा अथवा तोटा तोटा आलेला असेल तर काय करावी? वजाबाकी करावी. पहा फक्त नफा नफाच दिला किंवा फक्त तोटा तोटाच दिला तर अशा वेळी काय करायची? वजाबाकी करायची. पहा तर पहा याच्यामध्ये काय अडचण नाही. मग आले लक्षात सर्वांच्या? घ्यायचा पुढचा प्रश्न. पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलंय पहा, एका विक्रेत्याने एक कार पंधरा टक्के तोट्याने विकली. जर पंधराशे रुपये जास्त घेऊन ती कार विकली असती तर शेकडा पाच टक्के त्याला काय झाला असता? नफा झाला असता. म्हणजेच आपल्याला म्हणायचा अर्थ हा आहे की पंधरा टक्के तोट्याने विकण्याऐवजी पाच टक्के नफ्याने विकली असती तर त्याला किती रुपये जास्त मिळाले असते? पंधरा हजार रुपये जास्त मिळाले असते पहा त्या कारमध्ये. तर मग आपल्याला त्या कारची मूळ किंमत काढायची आहे. आता सुरुवातीला त्या कार विक्रेत्याने काय केलं? पंधरा टक्के तोट्याने कार विकली, पण त्याला वाटलं अरे पंधरा टक्के तोटा करण्यापेक्षा आपण काय केलं असतं, जर पाच टक्के नफा कमवला असता तर एकूण आपल्याला किती रुपये जास्त मिळाले असते? पंधरा हजार रुपये आपल्याला जास्त मिळाले असते. तर आपल्याला विचारलेलं आहे त्या कारची मूळ किंमत मग किती होती. आता विचार करा, पंधरा हजार रुपये जे आहेत हे त्या कारची लॉस झालेली किंमत आणि नफा झालेली किंमत दोन्ही मधला गॅप आहे. पहा आले लक्षात? सुरुवातीला त्याने पंधरा टक्के नफा के तोटा केला आणि पाच टक्के नफा केला, या दोन्हींची भरपाई मिळून किती आहेत हे पंधरा हजार आहेत. तर आपल्याला त्या वस्तूची काय करायची आहे? मूळ किंमत म्हणजे शंभर टक्के रक्कम काढायची आहे. पहा मग शंभर गुणाकारामध्ये पंधरा हजार रुपये आणि भागाकारामध्ये नफा तोट्याची बेरीज म्हणजे किती घ्यायची आपल्याला? वीस.
बघा वीसा पाचा शंभर, पंधरा पाची पंच्याहत्तर आणि वर किती शून्य, तीन शून्य. आता याला बऱ्याच पुस्तकामध्ये सूत्रामध्ये सुद्धा दिलेलं आहे पहा, पण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रकाराला सूत्र देण्यापेक्षा एकदा जर तुमच्या लक्षात हे त्रैराशिक आलं तर तुम्हाला मी सेकडेवारीमध्येच सांगितलंय, तुम्हाला शंभर सूत्र पाठ करण्याची गरज नाही. त्याच्यामुळे हे परफेक्ट लक्षात घ्या, कुठं काय मांडायचंय आणि कसं त्रैराशिक काढायचं आहे. घेऊ पुढचा प्रश्न. बघा इथे काय झालंय आपल्याला, परत नफा नफाच झालाय पहा. ओके, बघा काय येईल प्रश्नाचं उत्तर. नितीनने एक वस्तू भगवानला वीस टक्के नफ्याने विकली. भगवानने तीच वस्तू काही दिवसांनी सुरेशला पंधरा टक्के नफ्याने विकली. जर सुरेशने भगवानला सहा हजार नऊशे रुपये दिले असतील तर त्या वस्तूची मूळ किंमत किती पहा. चांगला प्रश्न आहे, पहा कसा सोडवता येईल. जर असा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये आला पहा, इथं काय केलंय आपल्याला, आता मधला फरक कुठलाच दिला नाही. एक वस्तू होती नितीनकडे, नितीनने ती वस्तू भगवानला काय केलं, वीस टक्के नफ्याने विकली. आता त्यानं घेतली कितीला होती हे आपल्याला माहित आहे का? नाही, पण त्याने घेतलेल्या किमतीपेक्षा वीस टक्के जास्त नफा घेऊन त्याने कुणाला विकली, ती भगवानला विकली. भगवानने परत काही दिवसांनी त्या वस्तूवर, तर आता सहा हजार ही रक्कम नाहीये पहा, दोन वेळा त्यानं नफा खाल्लाय, त्याच्यापेक्षा कमी रक्कम यायला पाहिजे. आपण बघूयात काय येते ती. तर परत त्याने काय केलं, पंधरा टक्के नफा खाल्ला आणि सुरेशला विकली. आता सुरेशने भगवानला शेवटी सहा हजार नऊशे रुपये दिलेत. तर आपल्याला ती वस्तू मूळ नितीनने कितीला घेतली होती हे काढायचंय पहा. तर इथे काय करायचं, सुरुवातीला जी काही शेवटीची विक्री किंमत आहे ही लिहून घ्यायची पहा. शेवटीची विक्री किंमत किती आहे या ठिकाणी, सहा हजार नऊशे रुपये. आता एकूण वस्तूची किंमत म्हणजे किती असते, शंभर टक्के असते. कुठल्याही वस्तूची एकूण किंमत आपण किती गृहीत धरतो, शंभर टक्के गृहीत धरतो. नितीन इकडे पहा, आता पहिल्यांदा काय केलं, वीस टक्के नफा कमावला शंभर वरती, म्हणजे किती झाले एकशे वीस. आणि परत दुसऱ्यांदा शंभर वरती किती नफा कमावला, पंधरा टक्के, म्हणजे किती झाले एकशे पंधरा. झालं मांडून. आता फक्त याची काटाकाटी करायची पहा. सांगा कुणी कुणाला कापू आता, बघा शून्य शून्य कापून टाकूयात. तीनने जाईल का भाग, का बाराने जाईल डायरेक्ट, जाईल का बाराने? बघा बारा एक बारा, बारा पंचे साठ आणि बारा किती नव्वद, हा बार सकून बहात्तर, बारी सती चौऱ्याऐंशी, नाही ना रे जात बाराने भाग. बघा परत आता थोडंसं आपल्याला इथे व्यत्यय आलेला आहे. सहा हजार नऊशे आणि इथे किती होते एकशे वीस. तर बघा शून्य शून्य कट झाला. आता पंधराला अगोदर आपण पाचने भाग देऊया, मला वाटते तेवीसच्या पाड्यामध्ये येतात. बघा पाच दोन्ही दहा आणि पाच त्रिक पंधरा, पुन्हा इकडे पाच एक पाच दोन्ही दहा, शून्याशी शून्य. आता तेवी एक तेवी, तेवीस त्रिक एकोणसत्तर, जमलं. आता पहा छेदस्थानी कुठली संख्या राहिलेली दिसायली का? कुठलीही संख्या छेदस्थानी राहिलेली नाही. आता वरच्या बारा राहिली का? बरं झालं सांगितलं तुम्ही. तीन एक तीन, तीन चोक बारा, चार एक चार, चारा पंचे वीस. आता राहिली का कुठली संख्या? आता फक्त शून्य द्या पाचवर. किती राहिलेत? पाच वरती एक दोन आणि तीन शून्य या ठिकाणी राहिलेले आहेत. म्हणजे त्या वस्तूची मूळ किंमत बरोबर किती आलेली आहे? पाच हजार आलेली आहे. किती सांगितली होती? तीच सांगितली होती ना? हा पहा तुम्हाला एवढं मोठं गणित एवढ्या छोट्या स्टेपमध्ये दिलेलं आहे आणि तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगितलेलं आहे. काय अडचण नाही मग याच्यामध्ये. आता येईल पुढचं सोडवता. पहा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला. यक्सने एक वस्तू वायला तीस टक्के नफ्याने विकली, वायने तीच वस्तू झेडला पंचवीस टक्के नफ्याने विकली, पुन्हा परत झेडने ती वस्तू एला वीस टक्के नफ्याने विकली, तर एने झेडला एक हजार नऊशे पन्नास रुपये दिले असतील, तर सांगा मग त्या वस्तूची मूळ किंमत किती? पहा इथे तीन ठिकाणी जरी तुम्हाला नफा दिलेला असेल तरी जसं मी सांगितलं तसंच मांडायचं आहे. तीनदा नफा दिलाय म्हणून तीन वेळा नफा घ्यायचा फक्त. किती आली या वस्तूची मूळ किंमत? एक हजार रुपये आलेली आहे. पहा आली का सर्वांची? पहा मग पुढचा असाच प्रश्न. पहा प्रश्नामध्ये दिलेले आपल्याला यक्सने एक वस्तू वायला दहा टक्के नफ्याने, वायला झेडने पंधरा टक्के नफ्याने, झेडने तीच वस्तू एला चाळीस टक्के नफ्याने विकलेली आहे आणि शेवटी एने झेडला एक सतरा हजार सातशे दहा रुपये दिले असतील तर आपल्याला त्या वस्तूची मूळ किंमत काढायची आहे. पहा जरा भागाकार थोडासा मोठा होईल पहा, पण जर तुम्ही व्यवस्थित लक्षात घेतलं कोणत्या संख्येने कोणत्या संख्येला भाग द्यायचा तर काही अडचण येणार नाही.
तर पहा, या वस्तूची शेवटची विक्री किंमत आपल्याला दिलेली आहे सतरा हजार सातशे दहा रुपये. आता शंभरला पहिला नफा किती झालेला आहे? एकशे दहा. दुसरा नफा शंभर वरती किती झालेला आहे? एकशे पंधरा. आणि तिसरा नफा शंभर वरती झालेला आहे या ठिकाणी एकशे चाळीस. तर बघा, जेव्हा अशा संख्या भागाकारामध्ये दिले जातात तेव्हा खाल्ल्या संख्येने वरल्या संख्येला भाग जातो म्हणजे जातोच, शंभर टक्के भाग जातो. फक्त आपल्याला एवढं लक्षात यायला पाहिजे की कोणत्या संख्येने भाग जातो. आता अकराची कसोटी जर पाहिली तर अकराने या संख्येला पूर्ण भाग जातो. पहा, अकरा एक अकरा, अकरा एक अकरा, उरले सहा, अकरा सखी सहासष्ट, उरला एक, अकरा एक अकरा. आता शून्य शून्य कटला, ही संख्या इथे संपली. परत आता सातने भाग जातो. पहा, सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा, राहिले दोन, सात त्रिक एकवीस. परत इथे पाचने देऊयात, पाच दोन्ही दहा, राहिला एक, पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा, शून्याला शून्य. आता हे तेवीस आणि हे तेवीस कापून टाका. परत हे दोन आणि हे दोन कापून टाका, हा शून्य आणि हा शून्य कापून टाका, राहिले फक्त शंभर गुणाकारामध्ये शंभर. शंभर गुणाकारामध्ये शंभर म्हणजे त्या वस्तूची मूळ किंमत आलेली आहे दहा हजार रुपये. आलं लक्षात? तर आता असाच तुम्हाला या ठिकाणी नफा झालाय. आता तोटा झाल्याच्या नंतर काय करायचं हा प्रश्न देते, कारण आपल्याकडं वेळ झालेला आहे. मग बाकीचे तुम्हाला प्रॅक्टिससाठी मला घरी सोडवायला देता येतात. पहा, आता नफ्याचा तर लक्षात आला ना तुमच्या, नफा झाल्यास तर काही अडचण नाही. आता पहा, जर दिलेल्या गणितामध्ये तोटाच झालेला असेल तर काय करायचं पहा, जिथे तुम्ही शंभरावरती नफा प्लस करत होतात तिथे फक्त काय करायचं, शंभर मधून तोटा मायनस करायचा आहे. येईल का बघा, प्रयत्न करून जमतंय का, नाही तर मी सांगते तुम्हाला. इकडे लक्ष द्या सर्वांनी. आता इथे आपल्याला एक वस्तू एने बीला दहा टक्के तोट्याने विकली. आता कितीला घेतली होती हे माहीत नाही, पण ज्या किमतीने घेतली त्याच्यापेक्षा कमी किमतीने म्हणजे जास्त तोट्याने विकली पहा. हा, तर त्याच्यानंतर पुन्हा तीच वस्तू बीने सीला वीस टक्के तोट्याने विकली, तीच वस्तू सीने डीला या ठिकाणी तीस टक्के तोट्याने विकली. जर डीने सीला दोन हजार पाचशे वीस रुपये दिले असतील तर आपल्याला विचारलेलं आहे त्या वस्तूची मूळ किंमत किती. तर आता इथे काय करायचं पहा, जसं आपण अगोदरचा प्रश्न सोडवला त्याच पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. फक्त तोटा झाल्यानंतर आपण काय करतो, तोटा झालेली रक्कम शंभरातून काय करतो, मायनस करतो, आहे की नाही. मग पहिला तोटा किती झालाय सांगा, दहा टक्के तोटा झालाय, शंभर मधून दहा गेले किती राहिले नव्वद. दुसरा तोटा किती झाला, शंभर मधून वीस गेले. तिसरा तोटा मग शंभर मधून तीस गेले, किती राहिले? चौथा तोटा झालाय का? झालं एवढ्यावर समाधान झालं? बरं झालं. पहा आता यांचा तुम्हाला भागाकार करता आलं पाहिजे, लक्षात आला पाहिजे कोणत्या संख्येने वरच्या कोणत्या संख्येला भाग जातो. पहा या संख्येला भाग जायला सातने भाग जातो का किंवा नऊने? पहिल्यांदा आपण नऊने भाग जातो का पाहूयात. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही किती? अठरा. पंचवीस मधून अठरा गेले, किती राहिले? पुन्हा राहिले बहात्तर. नऊ किती बहात्तर? नऊ आठ बहात्तर. Very good. पहा पुन्हा अठ्ठावीस ला कुणी भाग जाईल रे? सात एक सात, सात चोक अठ्ठावीस. पुन्हा चारने कितीला जाईल? चार एक चार, चार दोन्ही आठ, बे एक बे, बे पन्नास शंभर. बरोबर आहे. आता फक्त शून्य राहिलेत, खालचे एकूण शून्य आणि वरचे एकूण तेवढे शून्य कापून टाका. खाली किती शून्य राहिलेत पहा, एक दोन तीन, एक दोन आणि तीन कटली. आता पाच वरती किती शून्य शिल्लक राहिलेत? वर तीन शून्य शिल्लक राहिलेली आहेत, म्हणून पाच वर बिनधास्त तीन शून्य या ठिकाणी लिहून टाका. म्हणजे त्या वस्तूची मूळ किंमत होती पहा पाच हजार, पण तिच्यावर तोटा होऊन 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 तीन वेळा तोटा झाला आणि मग त्या वस्तूची किंमत झाली ती दोन हजार पाचशे वीस. आलं लक्षात? जर नफा झाला असता तर ती किंमत कमी आली असती. आता तोटा झाला या गणितामध्ये मध्ये म्हणून ती किंमत काय झाली या ठिकाणी जास्त आलेली आहे. घ्यायचंय का लिहून का घेऊ पुढचं? आता पहा याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिससाठी सुद्धा दिलेले आहेत, वाटलं तर प्रॅक्टिसला दिलेले लिहून घ्या. फक्त एक गणित तुम्हाला नफा आणि तोटाचं देते आणि मग आपण थांबूयात. पहा हे फक्त लिहून घ्या किंवा फोटो काढा, जे काही असेल तुमच्या मनावर, आणि उद्या येताना मला सोडवून दाखवा. देऊ नका. पहा आणखीन एक प्रश्न घ्या सोडवायला तुम्हाला. आणखीन एक प्रश्न दिलेला आहे, एक वस्तू एने बीला पन्नास टक्के तोट्याने, बीने सीला तीच वस्तू दहा टक्के तोट्याने, सीने डीला तीच वस्तू पंधरा टक्के तोट्याने विकली. शेवटी दिलेले पैसे आहेत दोनशे सत्तर रुपये. तर आपल्याला त्या वस्तूची मूळ किंमत काढायची आहे. आलं लक्षात? आता तुम्हाला यातला शेवटचा प्रकार सांगते पहा, जिथे नफा आणि तोटा एकत्र आहे तो सुद्धा तुम्हाला याच पद्धतीने सोडवायचा आहे. जिथे नफा आहे तिथे नफा ठेवा, जिथे तोटा आहे तिथे तोटा ठेवा, बाकी काहीच वेगळं नाही. पहा पहा या ठिकाणी तुम्हाला आता नफा आणि तोटा दोन्ही एकत्र झालेलं आहे. एने एक वस्तू बीला दहा टक्के नफ्याने विकली, तीच वस्तू बीने सीला दहा टक्के तोट्याने विकली, सीने डीला परत ती वस्तू वीस टक्के नफ्याने विकली, शेवटी डीने सीला दोन हजार नऊशे सत्तर रुपये दिले. तर सांगा मग त्या वस्तूची मूळ किंमत किती?
आता वाढूही शकते आणि कमीही होऊ शकते पहा, कारण एकदा नफा झालाय, एकदा तोटा झालाय, परत आणखी नफा झालाय, सोडवण्याची पद्धत मात्र सेम आहे. इकडे लक्ष द्या. आता ह्याच्यामध्ये काय करायचंय आपल्याला, शेवटी दिलेली रक्कम जशास तशी ठेवायची आहे दोन हजार नऊशे सत्तर. आणि पाहायचं पहिल्यांदा नफा झालाय का तोटा झालाय, तर पहिल्यांदा नफा झालेला आहे म्हणून शंभरावरती दहा रुपये एक्स्ट्रा ठेवा. दुसऱ्यांदा काय झालेला आहे, शंभरावरती दहा टक्के तोटा म्हणून शंभर मधून दहा काढून घ्या, नव्वद लिहा. तिसऱ्यांदा परत शंभरावरती वीस टक्के नफा म्हणजे किती झालेला आहे, एकशे वीस. काहीच करायचं नाही, सुरुवातीला आपण नफा झालता म्हणून फक्त प्लस केला पहिल्या प्रकारात, दुसऱ्या प्रकारात तोटा झालता म्हणून फक्त मायनस केला. जरी तुम्हाला नफा तोटा एकत्र आला तरी जिथे नफा झालाय तिथे प्लस करा आणि जिथे तोटा झालाय तिथे काय करा, मायनस करा. आता याचं उत्तर कमी येऊ शकतं किंवा जास्त येऊ शकतं पहा, दोन्ही असल्यामुळे. सांगा कुणी कुणाला भाग जाईल. आता अकराने शंभर टक्के जातो पहा, कसोटी पाठ असायला पाहिजे. अकरा दोन्ही बावीस, उरले सात, अकर सती. आता नऊ त्रिक, आता तीन चोक बारा, आता चारा पंचवीस शंभर. आता खाली किती शून्य आहेत पहा, एक दोन तीन, एक दोन तीन, पंचवीस वर किती शून्य लिहू आता, म्हणजे त्या वस्तूची मूळ किंमत होती दोन हजार पाचशे रुपये आणि शेवटची किंमत झालेली आहे पहा दोन हजार नऊशे सत्तर, म्हणजे एकंदरीत नफाच झालेला आहे. आले का लक्षात तिन्ही प्रकार? काही अडचण नाही. याच्या अगोदरचा सुद्धा पहिला प्रकार तुम्हाला मी सांगितला. पहिला प्रकार हा, दोन्ही वेळा नफा झाला तर काय करायचं, वजाबाकी करायची. दोन्ही वेळा तोटा झाला तरी वजाबाकी, नफा तोटा एकत्र झाला मग मात्र बेरीज. आणि त्याच्यामध्ये हा दुसरा प्रकार, दुसऱ्या प्रकारात परत तीन प्रकार घेतले पहा. पहिल्यांदा तोटा तोटा झाला तर शंभर मधून मायनस करा, नफा नफा झाला तर शंभर वर प्लस करा. आणि तिसऱ्या प्रकारात नफा आणि तोटा जर एकत्र झाला तर जिथे नफा झालाय तिथे नफा ठेवा, जिथे तोटा झालाय तिथे तोटा ठेवा. आता याच्यावरती प्रॅक्टिससाठी एक दोन गणित घ्या पहा. पहा पहिलं दिलेलं आहे तुम्हाला, एने एक वस्तू बी ला वीस टक्के तोट्याने, बीने तीच वस्तू सी ला वीस टक्के नफ्याने, सीने तीच वस्तू डी ला दहा टक्के नफ्याने विकली. तर डीने सी ला दोन हजार सहाशे चाळीस रुपये दिले असतील तर त्या वस्तूची मूळ किंमत किती?
पहा, आणखीन एक प्रश्न मी तुम्हाला सोडवण्यासाठी देत आहे. तुम्हाला याचं उत्तर मला शंभर टक्के सोडवून सांगायचं आहे. जेवढी तुम्ही या गणितांची प्रॅक्टिस करताल पहा तेवढे तुमचे हे गणित परफेक्ट होणार आहेत. तर जे काही तुम्हाला मी प्रॅक्टिससाठी दिलेले आहे त्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करा आणि कमेंटमध्ये मला याची उत्तरं सांगण्याचा प्रयत्न करा. पुन्हा भेटूयात आपण उद्याच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.